तर पावसाळ्यात भरपूर वेळा भाज्या अवेलेबल नसतात किंवा कधी कधी काही हलकं फुलकं झटपट बनणारं खायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आज आपण करणार आहोत कुरकुरीत असे बटाट्याचे काप, जे वरण भाताबरोबर एक नंबर लागतात. तर वरण भाताची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे. तर आता आपण फक्त कुरकुरीचे बटाटे काप बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. बटाट्याचे काप करून घेतले आहे. बटाटे अधिक घेतले होते, व्यवस्थित साल काढून घ्यायचा आहे आणि असे गोल कापून घ्यायचे आहेत. त्यामध्ये टाकत आहे लाल मिरची पावडर, हळद, धना जिरा पावडर, अद्रक लसूणची पेस्ट, चवीनुसार मीठ. व्यवस्थित बटाट्याला हे लावून घ्यायचं आहे आणि तीन ते चार मिनटं बटाटे आपण साईडला ठेवणार, म्हणजे बटाटे आपले छान पाणी सोडतील आणि त्यामध्ये जे आपले मसाले आहेत ना ते मस्तपैकी त्यामध्ये कोटिंग होतील. इथे घेतलेला आहे बारीक रवा आणि तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ नसेल तुम्ही चंडाचं पीठ आणि बेसनसुद्धा वापरू शकता. त्यामध्ये टाकायचं आहे लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, धना जिरा पावडर आणि गरम मसाला, चवीनुसार मीठ. व्यवस्थित मिक्स करायचं. जसं फिशला कोटिंग करतो ना तशाच प्रकारे आपण बटाट्याच्या कापांना इथे कोटिंग करणार आहोत. व्यवस्थित मिक्स झालं की बटाट्याचे काप घ्यायचे आहे आणि छान ह्यामध्ये आपण आता कोट करून घेणार आहोत आणि ते साईडला ठेवायचे आहेत. त्याचबरोबर मी तव्यावर तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. अगदी कमी तेलामध्ये बटाटे छान कुरकुरीत होतात. तर आता हे सगळे बटाटे अशाच प्रकारे मी आता कूट करून घेते. तर तव्यावर तेल गरम केलं की त्यावर ठेवणार आहे आपले बटाट्याचे काप. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्टो स्लो टू मीडियम फ्लेमवर हे छान कुरकुरीत होईपर्यंत आपण शालो फ्राय करून घ्यायचे आहे. सर्वात आधी हे एक दोन मिनटं अशाच प्रकारे त्यावर एका साईडने भाजून घ्यायचे आहे. नंतर ते पलटून घेणार आहे, त्यावर झाकण ठेवणार आहे आणि वाफेवर दोन ते तीन मिनटे हे छान आपण क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेऊयात. एका साईडने बटाट्याचे काप चांगले फ्राय झाले की हे मी पलटून घेणार आहे आणि आता वाफेवर दुसऱ्या साईडने पण छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. एक चार ते पाच मिनिटांमध्ये छान आपले कुरकुरीत असे बटाट्याचे काप रेडी होतात. तुम्ही ते बघू शकता छान क्रिस्पी आपले जे बटाट्याचे काप रेडी झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊयात. वरण भाताबरोबर खाण्यासाठी एक नंबर लागतात. इथे आपले कुरकुरीत असे बटाट्याचे काप खाण्यासाठी रेडी झाले आहेत. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणतेही कारण तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.